जीवन सहारा परिवार, बालाजी फाउंडेशन व अष्टविनायक मंडळ संग्रामनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने संग्रामनगर ग्रामपंचायत हद्दीतील गुरुमाऊली ते महादेव मंदिर संग्रामनगर या ठिकाणी रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये वड, पिंपळ, भेंडी अशा ऑक्सिजन देणाऱ्या मोठ्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. काळाची गरज व वाढते प्रदूषण याला आळा घालण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण का गरजेचे आहे याविषयी उपस्थित लोकांना महत्त्व पटवून देण्यात आले. येणाऱ्या काळामध्ये आणखी वृक्षारोपण संस्थेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमासाठी जीवन सहारा परिवारचे अध्यक्ष सागर फडे व सर्व सदस्यांनी श्रमदान करून वृक्षारोपण केले. बालाजी फाउंडेशनचे मेजर शिवाजी पठाडे यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी संग्रामनगर गुमास्ता कॉलनी येथील ग्रामपंचायत सदस्य बापू वैद्य, सुदेश रासकर, अमित दोशी, मयूर फडे, गौरव फडे, योगेश गांधी, सत्यजित दोशी, सतीश दोशी, पियुष दोशी तसेच मंडळाचे रोहित पिंपरकर, विजय देवळे, राहुल नागणे, प्रफुल्ल काटकर, महेश मेत्रे, पारस खडके, सुजित बामणकर, तेजस उपाध्ये, यश शिरढोणे, सूरज रोकडे, सचिन बोरावके यांनी वृक्षारोपणासाठी परिश्रम घेतले. या उपक्रमासाठी संग्रामनगर ग्रामपंचायत व जीवन सहारा परिवार, बालाजी फाउंडेशन यांचे विशेष सहकार्य लाभले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.